नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपलं स्वागत करते. मी सरोज. आज आपण छान लुसलुशीत आणि स्पंजी असा ढोकळा बघणार आहोत, कसा बनवायचा ते. मी जे प्रमाण घेतलेलं आहे ते प्रमाण जर तुम्ही घेतलं तर तुमचा कधीच ढोकळा बिघडणार नाही, हा मी शब्द देते. चला तर मग पाहूया आपण हा लुसलुशीत आणि स्पंजी ढोकळा कसा बनवला ते. आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दीड कप आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक भरून आणि एक अर्धा असा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा मीठ घेतलेला आहे आपण, ते आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पीठ टाकलेलं आहे त्यात टाकायचं आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे आणि एक चमचा हळद घेतलेली आहे आपण. हे पहा, आपण त्यामध्ये टाकायची आहे हळद. आणि त्यानंतर एक निंबाचा मी रस काढून घेतलेला आहे, तो एक निंबाचा रस आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यातच आपल्याला हिरवी मिरचीचा खरडा जो मी बाजूला करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तो मी त्यात मिक्स करणार आहे. आणि मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या कुटून घेतलेल्या आहे. त्यात चवीनुसार थोडासा हिंग आपल्याला टाकायचा आहे आणि एक कप भरून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि हे जे सगळे जिन्नस आहे ते एक मिनिट भरून आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळं एकत्र होईल. ग्राइंड करून झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर पुढे आपल्याला त्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते आपण आता पाहणार आहोत. तुम्ही ही रेसिपी कुठून पाहत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. सरोज वर्ल्डवर जर तुम्ही नवीन असाल तर सरोज वर्ल्डला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण ते मिक्सरमधले जे जिन्नस आहे ते मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतलेले आहे, ते एका वेगळ्या भांड्यात आपण काढून घेतलेले आहे. त्यात आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि ते तेल मिक्स होईल अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्या एक डबा घ्यायचा आहे, ज्या डब्यामध्ये आपल्याला हे ढोकळा पीठ आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. तो डबा आपण घेऊ आणि त्याला आतून छान असा तेलाचा हात लावून घेऊ. तेलाचा हात लावल्याने ढोकळा चिकटत नाही आणि छान असा गोलाकार निघेल. म्हणून आपण तुमच्याकडे बटर पेपर असला तर तो बटर पेपर लावला तरी चालणार आहे. आणि त्या मिश्रणामध्ये आपल्याला एक इनोची जी पुडी आहे ती आपल्याला टाकायची आहे. आणि नंतर हे सगळे जिन्नस जे आहे ते छान एक मिनिट भरून आपण हलवून घ्यायचं आहे. इनो टाकल्यामुळे हे जे पीठ आहे हे ॲक्टिवेट होतं आणि छान फ्लफी आणि असं फुगून वर येतं त्यामुळे. आणि दुसऱ्या गॅसवरती मी एका कुकरमध्ये एक तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्या कुकरमध्ये मी आपली गहू गाळायची गव्हाचं पीठ गाळायची जी गाळणी आहे ती गाळणी मी त्या प्रेशर कुकरमध्ये ठेवलेली आहे. आणि त्या गाळणीवरती आपल्याला हे जो डबा आहे आपल्याला बॅटरचा तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवेलच आता. मी प्रेशर कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. एक मिनिट आपण फेटून घेतल्यानंतर ज्या डब्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे आतून, त्या डब्यामध्ये आपण हे सगळं छान टाकून घ्यायचं आहे. थोडंसं डब्याला टॅप टॅप करायचं आहे, जर त्यामध्ये एअर राहिली तर ती निघून जाईल. अशा पद्धतीने आपण थोडंसं टॅप टॅप, हे बघा आपण प्रेशर कुकरमध्ये एक तांब्यावरून पाणी ठेवलेलं आहे आणि पीठ गाळायची गाळणी त्यात फेसोफेस बसलेली आहे आणि त्या गाळणीवरती मी हा डबा ठेवलेला आहे. तुम्ही त्यामध्ये एखादी रिंग ठेवायची आणि त्यावरती डबा ठेवला तरी चालणार आहे. छान कुकरचं गॅस्केट कुकरच्या झाकणालाच आहे, फक्त मी शिटी त्याला लावलेली नाही आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण पंचवीस मिनटं हा ढोकळा होऊ देणार आहोत आणि पंचवीस मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवेलच की ढोकळा कसा झाला आहे. आपण आता फोडणीची तयारी करून घेणार आहोत. मी एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण हिंग छान फोडून घेणार आहोत आणि हिंग फोडून झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकत आहोत. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये कापून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या मी उभ्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण यामध्ये फोडणीमध्ये टाकणार आहोत. ढोकळ्यावरती आपण जी फोडणी करणार आहोत ती फोडणी आपण करत आहोत. मी कढीपत्त्याची पानं यावरती टाकलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. हलवून घेतलेलं आहे आणि आपण त्यामध्ये अगदी मोजून असं एक कप पाणी टाकणार आहोत. बघा मी आता पाणी घेते आहे आणि पाणी आपण आता टाकणार आहोत. एक कप पाणी टाकलं, अजून थोडंसं लागलं तर आपण अजून जास्त करून ठेवायचं आहे, जसं लागेल तसं आपण टाकू शकतो. आणि आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी एक चमचा साखर घालायची आहे आणि असं हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. मी बनवून दाखवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण पाच हजार सबस्क्रायबर साय सबस्क्राईबच्या अत्यंत जवळ आहोत. प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही बरेच लोक काय करतात, रेसिपी पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत, त्यांना माझी विनंती आहे सबस्क्राईब करा. हे पहा, पंचवीस मिनटं झाल्यानंतर मी कुकर उघडलेला आहे आणि त्यामध्ये टूथपिक टाकून पाहिलेली आहे. टूथपिक अगदी छान स्वच्छ अशी बाहेर निघत आहे, त्यामुळे आपण असं समजायचं आहे की आपला ढोकळा झालेला आहे. ढोकळा लगेच कापायला घ्यायचा नाही आहे, त्याला दहा मिनटं मी ठेवलेला आहे बाजूला आणि गार झाल्यानंतर मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्या डब्याला असे टॅप करून आपण त्याला डब्यापासून मोकळा करून घेणार आहोत. आणि आता आपण एका ताटलीमध्ये तो ढोकळा काढून घेत आहोत. अतिशय सुंदर स्पंजी आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवून तयार आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आता गार झालेला ढोकळा आहे, आपण आता तो आपल्याला जसे हवे तसे आपण कापून घेणार आहोत.
आणि कापून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती फोडणी घालणार आहोत. हे पहा किती सुंदर आणि छान असा ढोकळा बनवून तयार आहे. हा ढोकळा बनवायला पंचवीस ते तीस मिनटं लागतात आणि खूप सुंदर ढोकळा होतो. मी दाखवलेलं जे प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही जर केला तर अतिशय हे पहा स्पंजी आणि छान मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवून तयार होतो. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण आता त्यावरती फोडणी घालून घेणार आहोत. फोडणी घातली की म्हणजे म ढोकळा मऊ सूद राहतो आणि आपल्याला खाताना घशात अडकत नाही आणि आपल्याला तो चव चविष्ट लागतो, कारण आपण त्या फोडणीमध्ये मीठ, साखर असं घातलेलं आहे, त्यामुळे ती फोडणी खूप छान लागते ढोकळ्यावरती आणि तो जरा थोडा रसरशीत असल्याकारणाने आपल्याला तो घशामध्ये अडकत नाही. फोडणी अवश्य घाला. हे पहा ढोकळा बनवून तयार आहे. आणि माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि ही जी रेसिपी आहे ती तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट्सद्वारे लिहायला विसरू नका. मला तुमचे कमेंट्स ऐकायला आवडतील. छान सुंदर असा ढोकळा बनवून तयार आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.